तर त्यामध्ये काही खरं किंवा काही विश्वास ठेवण्यासाठी कामी नाहीत त्याबद्दल बरेचसे अफवा पसरलेले आहेत तर त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवू नये आम्ही याबाबत आमचा मुस्लिम समाज त्यांच्यातली काही ठराविक माणसं जबाबदार माणसं आणि त्यांच्या समाजात ताईड यांच्या समाजातील जबाबदार व्यक्ती असे बसून आम्ही दोन दिवस बसून सतत त्याच्यावर चर्चा केली आणि निर्णय घेतलेला आहे आणि यापुढे हे जे प्रकार घडला आहे असा कधी घडणार नाही आणि जे काय याच्याबाबत आपल्या का पोलीस स्टेशनमध्ये कोर्टामध्ये केसेस झालेले आहेत ते सर्व केसेस दोन्ही पार्टीने मिळून एकत्र गुन्ह्या गुन्हे गो गोविंदाने नांदून ते केसेस मागे घ्यायचं पण ठरलेलं आहे तेव्हा त्याबद्दल उद्या आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते जे काय केसेस केलेले आहेत ते मागे घेण्याचे सर्व प्रयत्न दोन्ही पार्टी मिळून करणार आहोत तर समाजाच्या आमच्या समाजाला किंवा त्यांच्या समाजाला दोन्ही समाजाला किंवा माझ्या इतर हिंदू बांधवांना विनंती आहे की हा विषय आजच इथं संपलेला आहे याच्यावर कोणीही गैरचर्चा करू नये आणि हा विषय इथं संपला रविवारी बावीस तारखेला हे रिती जो काही प्रकार घडला तो मीडियाच्या माध्यमातून अख्ख्या देशभर पसरला आणि त्या मीडियाच्या माध्यमातून जो बौद्ध समाज आणि मुस्लिम समाज अशा प्रकारचा जो खऱ्या अर्थाने वाद निर्माण करायची जी, जी काही भावना काही लोकांची होती ती आमच्या दोन्ही समाजाच्या लक्षात आल्यानंतर गेले दोन दिवस आम्ही बौद्ध समाजाचे प्रतिनिधी त्याचबरोबर मुस्लिम समाजाचे काही प्रतिनिधी आम्ही आपापसामध्ये बसलो आणि याविषयी चर्चा केली की आपला आजपर्यंतचा इतिहास आहे की तो इतिहास बौद्ध आणि मुस्लिम कधी एकमेकांचे दुश्मन झालेले नाही आणि याही पुढे होता कामा नाही आणि अशा उद्देशाने हा जो काही गैरसंघामधून झालेला प्रकार आहे आणि त्याच्यामध्ये दोन समाजाची तेढ हो निर्माण होते त्यामुळे आपण या विषयाला कुठेतरी तिधांजली देण्याचं काम या दोन्ही समाजाने करूया आणि त्याप्रमाणे दोन्ही समाजाने जो किरण तायडे यांच्या ऑफिसमध्ये झालेला प्रकार होता हा परिपूर्ण चुकीच्या माध्यमातून झालेला आहे त्या कुठल्याही याच्यामध्ये सत्यता नाही परिपूर्ण खोटी अशी बातमी माध्यमातून सगळीकडं पसरली होती त्यामुळे या विषयाची यापुढे कुणी चर्चा करू नये हा विषय याच ठिकाणी दोन्ही समाजाच्या माध्यमातून परिपूर्ण मिटलेला आहे असं मी बौद्ध समाजाचा प्रतिनिधी म्हणून इथे डिक्लेअर करतो आणि किरण तायडे आणि जे तिरसेकर आहेत ते या ठिकाणी खास मित्र म्हणून भविष्यात यापुढे कायमस्वरूपी राहतील कुठल्याही प्रकारचा त्यांच्यामध्ये देखील वाद होणार नाही अशा प्रकारची या ठिकाणी मी आपल्या समोर ग्वाही देतो जय भीम नमस्कार जय भीम सलाम आता जो हा बावीस तारखेला जो विषय झाला जो कधी न घडायला तो विषय घडला आणि दोन्ही समाजामध्ये वर्षानुवर्षे जे समाज एकत्र नांदताय आजपर्यंत बौद्ध हे मुस्लिम वाद कधी झालेला नाही आणि याच्या पुढेही होणार नाही परंतु गैरसमजुतीतून हा गैरसमजुतीतून हा झालेला प्रकार आहे आज आम्ही त्याच्यावरती बसून दोन्ही समाजांनी गेले दोन दिवस बसून बैठका घेऊन या विषयावरती उहापोह केलेला आहे त्याच्या अंती असं दिसतंय की खरोखर तुम हा प्रकार घडलाय हा घडायला नाही पाहिजे होता तो झालाय आणि त्याचा फायदा इतर कोण आमचे समजे शत्रू असतील किंवा ज्यांचं आमचं नाही पटत त्यांनी तो विषय उचलून धरण्याचा प्रयत्न केला पण मी त्यांना सांगू इच्छितो की असं कुठल्याही प्रकारचं या बौद्ध आणि मुस्लिम समाजाच्या बांधवामध्ये कटुता नाही आणि हा विषय या ठिकाणी आम्ही चर्चा की हा संपवलेला आहे मिटवलेला आहे एक बाजूला माझ्या तायडी आहेत आणि एक बाजूला आमचा आता तिसेकर आहे या दोन व्यक्ती हे या दोन व्यक्तीपासून हा वाद निर्माण झाला असं लोकांचं म्हणणं आहे आणि तो वाद या ठिकाणी संपलेला आहे तुम्ही पाहू शकता माझ्या दोन बाजूला हे दोघे बसलेले आहेत कुठल्याही प्रकारची कटुता नाही कुठल्याही समाजाचा द्वेष भावना आमच्यामध्ये दोन्ही समाजामध्ये नाही आम्ही एकत्र बसून सर्व प्रमुख बौद्ध समाजाचे नेते मंडळी मुस्लिम समाजाची नेते मंडळी बसून आज हा विषय आम्ही सगळा संपवलेला आहे राहिला प्रश्न ज्या केसेस वगैरे के झालेले आहेत के त्या केसेससुद्धा आम्ही मागं घेणार आहोत दोन्ही समाजाच्या वतीनं मी या दोघांच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी जाहीर सांगतो आणि त्याबद्दल मी या दोघांचेही अभिमान मानतो दोन्ही समाजाचे अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो की अशा प्रकारचे चांगली वागणूक आणि चांगल्या प्रकारची जसं आपण वर्षानुवर्षी राहत आलो तसं याच्यापुढेही राहूया आणि आजचा हा वाद मिटला असं मी या ठिकाणी जाहीर करतो